तर तुमची ऑलरेडी तयारी चांगली झाली असेलच. तर हे जे मी काय सांगतोय तर ते तुम्ही व्यवस्थित केअरफुल ऐका. जे एक्झामला जायच्या आधी हे तुम्ही व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा हा होऊ शकतो. तर बघा, जर आजचा पेपर जर एकदम इझी असेल, ठीक आहे, जर एक्झाम पेपर जर इझी असेल तर तुमचे अटेम्प्ट असाय असले पाहिजेत ॲटलिस्ट सेवन्टी फाईव्ह ह्या तुमचा अटेम्प्ट असला पाहिजे. ओके, अटेम्प्ट म्हणजे काय की जर तुम्ही कन्फ्यूज असाल तरच तुम्ही इतकी रिस्क घ्या, अदरवाईज तुम्ही याच्यापेक्षा फार मोठी रिस्क घेऊ नका. आणि जर पेपर इझी असेल तर मेरिट हे जाईल फिफ्टी फाईव्ह टू फिफ्टी सेवनच्या आसपासपर्यंत हे मेरिट हे जाऊ शकतं. ओके, पेपर जर इझी असेल तर. आणि पेपर जर फार टफ असेल, ओके, खूपच पेपर अवघड आहे, तर मॅक्झिमम सिक्स्टी फाईव्हचीच तुमचा अटेम्प्ट राहू दे. अदरवाईज तुमचा जर तुम्ही पुढे गेला, निगेटिव्ह मार्किंगमध्ये गेला तर तुम्हाला त्याचा खूप मोठा फटका हा बसू शकतो. ओके, आणि जर पेपर अवघड असेल तर सेफ स्कोर राहील forty seven to forty nine. Okay, तर याच्या पुढे जाऊन मी असं सांगेन तुम्हाला, जर तुमचे पंचावन्न ते सत्तावन्न हे आन्सर किंवा सिक्स्टी जरी प्रश्न तुमचे एक्झॅक्टली ॲक्युरेट येत आहेत, ओके, सिक्स्टी जरी तुमचे प्रश्न जर ॲक्युरेट येत असतील तर त्याच्या पुढे तुम्ही कृपया हात लावू नका कोणत्याच प्रश्नाला. ओके, पेपर बंद करा आणि शांतपणे बसा. ठीक आहे, सिक्स्टी अटेम्प्ट करून. आणि जर पेपर जर अवघड असेल आणि तुम्हाला समजा फोर्टी एट फोर्टी एट किंवा फोर्टी सेवन जरी तुम्हाला अटेम्प्ट व्यवस्थित एक्झॅक्टली करेक्ट येत आहेत तर तुम्ही त्याच्या पुढे हात लावू नका. अदरवाईज तुम्ही निगेटिव्हमध्ये जाऊन थोडक्यासाठी तुमची प्रिलिम होऊ शकते. ओके, तर हे जे रूल्स आहेत हे तुम्ही फॉलो करा आजच्या पेपरमध्ये काहीही करून. ठीक आहे, जर तुमची प्रिलिम निघाली तर तुम्हाला मेन्सला चान्स आहे, त्याच्यामुळे जास्त रिस्क न घेता व्यवस्थित ॲक्युरसीवर मेंटेन करा. ठीक आहे, जो तुमचा सब्जेक्ट स्ट्रॉंग असेल, समजा कोणाचा तुमचा पॉलिटी स्ट्रॉंग असेल, जॉग्राफी स्ट्रॉंग असेल, इकॉनॉमी स्ट्रॉंग असेल किंवा कोणाचं सायन्स स्ट्रॉंग असेल, कोणाचं मॅथ्स अँड रिझनिंग स्ट्रॉंग असेल तर त्यांनी तो सेक्शन सुरुवातीला घ्या. ओके, मॅथ्स अँड रिझनिंग शेवटच्या जर पंधरा मिनिटांमध्ये जर तुम्ही घेतो म्हटला तर हे तो तुम्हाला कव्हर अजिबात होणार नाही. आणि जसं जसं वेळ संपत जाईल तसे तुम्हाला जे गणित येत आहेत ती सुद्धा तुम्ही सोडवू शकत नाही. तर त्याच्यामुळे जी सोपी एक्झाम्पल्स किंवा जी गणितं सोपी आहेत ती सुरुवातीला आधी घ्या. आधी घ्या म्हणजे काय, फक्त पंधरा मिनिटांमध्ये घेऊन तुम्हाला ते तुमचे सर्व गणित किंवा रिझनिंगचे क्वेश्चन्स आहेत ते पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये म्हणजे सव्वा अकरापर्यंत तुम्हाला क्लिअर करायचे आहेत. ओके, तिथून पुढे तुम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये परत रिव्हर्स तिथे यायचं नाही. सव्वा अकरा ते जवळपास ज्यावेळी बाराला दहा मिनिटं कमी असतात तोपर्यंत तुमचा जी एस हा तुम्ही कव्हर करून घ्या. ओके, आणि जोपर्यंत आणि जी एस कव्हर करून घेताना काय करा की तुम्ही तिथे टिकमार्क करत चला, बरोबर जे बरोबर तुम्हाला एक्झॅक्टली वाटतं टिकमार्क करत चला. आणि शेवटच्या दहा मिनिटांमध्ये जरी तुम्ही गोल केले तरी तुमचे गोल सगळे हे होऊ शकतात. ओके, जर कोणाला दहा मिनिटांमध्ये शेवटचे गोल जमणार नसतील तर सव्वा अकरा ते बारा पर्यंत तुम्ही कंटिन्यू पेपर सोडवा आणि सोबत प्रश्न सोडवताना त्याच्या पुढे गोल करत जा. ठीक आहे, बरोबर प्रश्नामध्ये असा गोळा तुम्ही भरत जा. ओके, म्हणजे तुम्हाला नंतर फारसं काही टेन्शन पण राहणार नाही. पण ॲक्युरसी मेन म्हणजे ॲक्युरसी आहे, ॲक्युरसी तुम्ही मेंटेन करा, तुमची प्रिलिम निघून जाईल. पहिला राऊंड तुम्ही अशा प्रश्नांचा मारा की जे तुम्हाला फिक्स शुअर शॉट जमतायत. ओके, जे वन लाईन बीट आहेत आणि जे तुम्हाला फिक्स शुअर शॉट जमतायत अशा राऊंडचा तुम्ही पहिला राऊंड करा. सेकंड राऊंडमध्ये ज्याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज असाल तो फक्त दुसरा राऊंड घ्या. ओके, आणि ते थर्ड राऊंडमध्ये जर तुमचा एखादा प्रश्न सोडवायचा राहिला असेल, ओके, अनावधानाने एखादा प्रश्न राहिला सोडवायचा राहिला असेल तरच तुम्ही तिथं सोडवा. आणि फोर्थ राऊंडमध्ये काही करू नका, शांतपणे बसून राहा. अदरवाईज जे तुमचे बरोबर आहेत त्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा जर प्रश्नांची रिस्क घेतली तर तुमचे प्रश्न जे असतील ते निगेटिव्हमध्ये होऊ शकतात. त्याच्यामुळे फार मोठी रिस्क न घेता तुम्ही एक मेंटेन ठेवा की जर पेपर तुम्हाला इझी वाटतोय तर पंचावन्न ते सत्तावन्न स्कोअर असेल तर तुम्ही सेफ आहात, आणि अवघड असेल तर forty seven to forty nine असेल तर तुम्ही सेफ आहात. ओके, आणि किती प्रश्न सोडवलेत हे तुम्ही हे करत चला, म्हणजे मोजत चला, मी इतके माझे एवढे प्रश्न झालेत, एवढे प्रश्न झालेत. ओके, नाही होतं कसं की एक्झाम संपल्यानंतर जवळपास ऐंशी ते नव्वद प्रश्न तुम्ही सोडवलेले असता, तर ह्याचा तुम्हाला फटका बसू शकतो. ओके, जर तुमचा सेफ स्कोर असेल आणि फक्त तुम्ही मोजत चला, माझे इतके अटेम्प्ट झाले, इतके अटेम्प्ट झालेले आहेत. ओके, प्रत्येक दहा मिनिटांनी प्रश्न मोजत चला, इतके मी प्रश्न सोडवले, अजून मला एवढी रिस्क घ्यायची, इतके प्रश्न सोडवले, मला एवढी रिस्क घ्यायची. ओके, तर ऑलरेडी तुमचा सगळा अभ्यास झालेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे बी केअरफुली, अटेन्शन केअरफुली व्यवस्थित राहा. तिथे तुमचे सर्व प्रश्न असतील ते तुम्हाला व्यवस्थित सुटतील. त्या त्या सेक्शनमधले फिफ्टी पर्सेंट जरी तुमचे प्रश्न सुटत गेले तरी तुमची इथे प्रिलिम बऱ्यापैकी निघू शकते. तर व्यवस्थित तुम्ही केअरफुली कॉन्सन्ट्रेशन देऊन चार ऑप्शन्स व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा, खालचे पर्याय व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा, म्हणजे तुम्हाला प्रश्न व्यवस्थित हंड्रेड पर्सेंट सोडवता येईल. आणि फक्त किती प्रश्न सोडवले ते तुम्ही मोजत चला. ओके, तर हे फक्त तुम्हाला मला सांगायचं होतं एक्झामला जायच्या आधी. तर आपले दोन तीन दिवस झाले व्हिडिओ काही अपलोड होऊ होऊ शकले नाही आहेत, तर त्याच्यामुळे आज सुरू कारण लवकर मला हा व्हिडिओ बनवावा लागतोय. सर बघा, तुम्ही जर जो कोणी व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला नक्कीच एक्झाममध्ये बेनिफिट याचा होऊ शकतो. पेपर इझी असेल पंचावन्न ते सत्तावन्न, पेपर टफ असेल forty seven to forty nine. Okay, so all the best for your exam guys. आणि सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा, तुमच्या निर्णय क्षमतेवरती तुमचा विश्वास राहू दे. प्रश्न तिथेच आहे, उत्तर तिथेच आहे, फक्त तुम्हाला चूज करायचं आहे व्यवस्थित. ओके, सो होप आशा आहे की तुमची सर्वांचीच प्रिलिम निघेल. प्रिलिम झाल्यानंतर आपण याच्यावरती नक्कीच डिस्कशन करूयात. Okay, so thanks for the watching guys and all the best.